नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चौदा आठ दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस. उपोषणकर्ते पांडुरंग महादेव कोरडे हे जिल्हाधिकारी आपल्या मागण्यासाठी आमरण उपोषण करत आहे. त्यांची प्रमुख मागणी ग्रामसभा व मासिक सभा घेण्यात दोषी आढळल्या असल्यामुळे ग्रामपंचायत वाडी बरखास्त करण्यात यावी. त्यांची दुसरी मागणी आहे पाणी पुरवठा विहिरीच्या बांधकामात दोषी आढळून आलेल्या मोईज अहमद खान अभियंता यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व विहिरीचे बांधकाम नवीन करून देण्यात यावे. तिसरी मागणी तीस एक दोन हजार चोवीस रोजी या अर्जाची कुठलीही दखल न घेतल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि अठरा आठ दोन हजार रोजी मी शालेय विभागातील अतिक्रमण तात्काळ हटविण्यात यावे अशा मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. आज त्यांचा उपोषणाचा सहावा दिवस. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण चालूच राहील असे माध्यमाशी बोलताना पांडुरंग महादेव कोरडे यांनी सांगितले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण उपोषण स्थळी या ठिकाणी मैदानावर आलेलो आहोत. या ठिकाणी पांडुरंग महादेव कोरडे हे आपल्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय आपली मागणी आहे.
तर असं आहे की
जोरात बोला, तर काय हे भ्यायचं काम नाही काय.
चिंचोली काळे ही ग्रामपंचायत ग्रामसभा मासिक सभा घेण्यात दोषी आढळून आलेली असून देखील यांच्यावर सी ओ सी ओ साहेबांनी पत्र देखील काढलेलं आहे तक्रारीचं, म्हणजे तक्रार दाखल करण्याचं, परंतु आतापर्यंत काही या तक्रारीचा निकाल लागलेला नाही. सात आठ महिन्यापासून निकाल देखील लागलेला नाही. आणि पाणी पुरवठा विहिरीच्या बाबतीत देखील दोषी आढळून आलेले आहेत. बांधकाम निकट दर्जाच्या निकट दर्जाचं बांधकाम केल्यामुळे दोषी आढळून आलेले आहेत. मोईज अहमद मोईज अहमद खान हे दोषी आढळून आलेले आहेत.
बोला बोला तुम्ही.
आणि माझं असं म्हणणं आहे की विहीर आता सध्याच्याला पडायला झालेली आहे आणि या विहिरीचं जर पडली तर आम माझं आमच्या गावकऱ्यांचं सगळं पाणी बंद होईल आणि आम्हाला लांबून पाईपिट करून पाणी आणावं लागेल. तर त्यासाठी मला आधीच समजल्यामुळे मी इथं त्यांच्यावर तक्रार देऊन इथं बसलो आहे. तर ही विहिरीचं बांधकाम स एकदम निकट दर्जाचं असून हे बांधकाम चांगल्या दर्जाचं करून देण्यात यावं. आणि हे एक अर्ज माझा असा टाकला होता की तीस सव्वीस जानेवारीला माझ्यावर ग्रामसभेच्या जबरदस्तीनं सह्या करण्यामुळं हमला केला होता सेवकाच्या मुलानं, तर त्याच्यावर त्याच्यावर एक गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ते अर्जाची काही दखल न घेतल्यामुळं ह्या संबंधित अधिका अधिकाऱ्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि हां, आणि मी जवळपास सहा दिवस झाला, आज माझा सहावा दिवस आहे इथं उपोषणाचा. अजून काही अधिकाऱ्यांनी काही दखल घेतलेली नाही आहे. इथं पाऊस वगैरे चालूच आहे. आता ते माझ्या हिशोबाने मी बसलेलो आहे इथं. तर अजून शालेय शालेय विभागातील अतिक्रमण हटविण्यासाठी मी जवळपास एक वर्ष एक वर्षापासून एक अर्ज दिलेला आहे तहसील कार्यालयाला, जिल्हाधिकारी कार्यालयाला, पण त्याची आतापर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की शालेय विभागातील जे अतिक्रमण आहे हे देखील हटविण्यात यावं, ते तात्काळ. विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी खूप अड हां खूप अडचण होत आहे.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत समोर.
तर ती अडचण दूर करून देण्यात यावी शासनाकडून, शासनाला विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.